काय रे शिवाजी लगा रे बापा, चिन्ह बिन्ह पाहून घे एकदा. 2012. काय काय शेंबडं असतील ते शेंबडे असतील काय काय टायमाला. मम्मीच्या हात शेंबडी पडला खरं.
सर चालू आहे.
ओ बापा, हा झाला का रे? इकडे लक्ष दे. हे बाय, पहिले थांब रे. पहिले बेस कंप्लीट करना है ना, बेस कंप्लीट. पहिले याचा नडला दाब्याचा. 3 त्रिक 9, 9 1 10, 10 छेद किती झाले? किती झाले? तेव्हाच्या तेव्हा त्याला जर क्लिअर केला, हा भाऊ जर वरती तरफडला तर हा गुणाकारात जाईल की नाही? स्टेप कमी करतोय. हा भाऊ जसाचा तसा, 3 प्लस हा 1 जसाचा तसा, हा 3 मायनस आणि या एकाला कोण जोडी जाणार आहे? 3. मग 3 1 3 होतील की नाही? 3. आणि मग छेदामध्ये किती राहणार आहे? 10. पाय मी एकदम एक कमी केले स्टेप, कारण ते लिहिताना बघ लक्ष दे. सर 3 त्रिक 9, 9 1 10, 10 छेद 3 झाले की नाही? यानं जर याला भाग जात नाही तर हा जर वरती तरफडला तर हा कोणाला गुणाकारात जाईल? एकाला. मग 3 1 3 होईल ते भाऊ, बरोबर आहे. आणि हा लोंबडा जसाचा तसा. आता याचा नडला दाबू. 10 त्रिक 30, किती होणार आहे? 10 त्रिक 30, 30 में से 3 गया 27. म्हणजे इथं बारीक अक्षरात लिहू, 27 छेद किती होणार आहे? 10. यानं याला भाग जातो का? नाही. मग हा जर वरती तरफडला तर काय होणार आहे? गुणाकार. एक जसाचा तसा, हा भाऊ जसाचा तसा. आता हा भाऊ बी जसा, हा 10 वरती जाणार आहे तर 10 1 10 होतील की नाही? ओके सर, याची फ्रॅक्शन व्हॅल्यू ही घेतली आपण अपूर्णांकातली. हा 10 जर वरती तरफडला तर काय शिल्लक राहिलं? 27. ओकेच कार्यक्रम बघूया. 27 त्रिक 81 प्लस 10 91.
91.
सर इसका आंसर आ गया 91 डिवाइडेड बाय 27, बरोबर. हे लोंबडे एका पाड्यात बसतात का?
तेच ऑप्शन आहे सर.
कंट्रोल बघा, कंट्रोल. हा थांब ना, हा याला भाग जातो का? काही जण म्हणतील जातो ना तीनाला, 3 9 27, 3 3 3 नाही जात. मग याला भाग जात नाही. हा जर वरती तरफडला तो ये क्या हो जाएगा? गुणाकार. हा भैताड वरती गेला तर 27 एकम 91, लोंबडा जसाचा एक रहा दबंग. बरोबर यार, सिंगम 2012, बरोबर.
बंद कर बब्या, बब्या बंद कर. तर हे असं टप्पा टप्पा आला की डायरेक्ट अडून अडी उडी नाही मारायची, पहिले शेवटून सोडवायचं. अय भाई, ताळ लक्ष तिकडे. 3 त्रिक 9, 9 1 10, 10 छेद 3 झाले की नाही? या भावनं याला भाग जात नाही, तर हा भाऊ वरती तरफडला तर गुणाकारात जाईल की नाही? बरोबर. हा इथं गुणाकारात गेला तर 3 एक किती झाले? मी डायरेक्ट घेतलेले आहे, स्टेप कमी केली. झालं. आता मला सांगा सर, याची व्हॅल्यू जर 10 छेद 3 आले, 3 जर वरती तरफडला तर छेदामध्ये फक्त 10 राहतील की? बरोबर. हे बघा, हे सगळं जसं तसं छेदामध्ये ज्यावेळेस हा 3 येतो मायनस मध्ये, त्यावेळेस हा जर वरती गेला तर 3 एक 3 आणि 10 जसाचा तसा. सर इकडे बघा, 9 त्रिक 30, 30 मधून 3 गेले किती आले? 27 छेद 10. हा भाऊ जर वरती तरफडला तर याला गुणाकारात जाईल की नाही? तर 10 गुन्हेला 10 होतील की नाही? बघ, आले की नाही? आणि हा भाऊ जर वरती तरफडला तर खाली कोण शिल्लक राहिला? 27. हा 27 जसाचा तसा. आता परत आपली पानसट पद्धत, 27 त्रिक 81, 81 10 किती आले? 91. 91 छेद 27 झाले सर. हा भाऊने याले भाग जात नाही, हा जर वरती तरफडला तर 27 एका 27 होतील की नाही? आणि खाली काय राहिला फक्त? 91. झालं? लक्ष दे. काय तू इच्छा, आता काय करायचं?